आज आपण सोयाबीनचे कटलेट बनवतो आहे. दोन तास सोया बीन भिजत घातलेले आहेत. स्वच्छ पाण्यातनं तीनदा चारदा वॉश करायचे, पिळायचे आणि मिक्सरमधनं अशी त्याची प्ले पेस्ट नाही म्हणू शकत, असं बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आहेत ते आहेत चिरलेला कांदा बारीक, एक गाजर घेतलेला आहे ते किसून घ्यायचं, अर्ध बीट घेतलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर मा मका होता अख्खा माझ्याकडे तर तो मी अर्धा दाण्याचा ठेवला आणि अर्धा वाटून घेतला आहे पाणी न घालता. आता ही जी पेस्ट आहे ती पेस्ट मी बनवलेली आहे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण केलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या पोह्यामध्ये आपण हे पोहे भिजवणार आहोत एक साधारण दोन ते तीन मिनिटासाठी पाणी घालून, आणि नंतर त्यातलं पाणी पूर्ण काढून ते वाटून घ्यायचे आहेत हे पोहे ह्याच्यात घालण्यासाठी. थोडासा रवा घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर ऑरिगॅनो घ्यायचा आहे, चिली फ्लेक्स आहे आणि चीजचे माझ्याकडे क्यूब्स नव्हते म्हणून मी हे स्लाईस घेतलेले आहे, तुम्ही क्यूब्स वापरू शकता. त्याच्यानंतर हे जे कटलेट बनवण्यासाठी जी स्लरी असते त्याच्यासाठी आपण घेणार आहोत मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आणि मीठ लागणार आहे आपल्याला. आता जे आपण भिजवलेले पोहे होते ते पूर्ण पाणी काढून व्यवस्थित वाटून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये हे आपण सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करणार आहोत. पहिला रवा घालणार आहोत, त्याच्यानंतर हे भिजवलेले जे पोहे होते ते मिक्सरमधनं काढलेले आहेत ते घालणार आहोत आणि त्याच्यानंतर ह्या हे जे वाटणाचं आपण जे केलेलं होतं ते पूर्ण हे सगळं घालायचं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण हे आता हे ओरिगॅनो घालणार आहोत आणि हा चिली फ्लेक्स आहे आपल्याकडे, तो चिली फ्लेक्सचा एक अख्खं पाकीट घालणार आहोत. त्याच्यानंतर मीठ घालणार आहोत. मीठ हे नंतर पहिला घालूया आपण, हे पहिला मिक्स करून घेऊया आणि मग मीठ घालूया. आपण त्याच्यामध्ये चवीपूर्ण प्रमाणे मीठ घालणार आहोत. कटलेटला जी स्लरी लागणार आहे बनवायची त्याच्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये मैदा घालणार आहोत आणि पाणी घालून हे जे एक साधारण नॉर्मल पेस्ट बनवणार आहोत. आता ही अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे स्लरीची. तर त्याच्यात जे आपण केलेलं होतं ते पंधरा मिनटं आपल्याला तसंच ठेवायचं आहे, कारण की त्याच्यात जो आपण रवा घातलेला तो फुला फुला फुलायला लागतो म्हणून. तर आता हे पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता. तर हे आता आपल्याला कटलेट तुमच्या आवडीप्रमाणे करायचे आहे. मला असा ओव्हल शेप आवडतो. आता त्याच्यामध्ये मी असं हे करणार आहे, पहिलं तुम्हाला दाखवते. हे चीज जे आहे त्याचे मी एक साधारण चार तुकडे करते. आता हे कटलेटचा थोडासा भाग घ्यायचा, त्याच्यामध्ये एक चीजचं रोल घालायचा आणि हे असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं.
आणि असे बनवून ठेवायचे. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता. आता इथे तेल गरम केलेलं आहे. तेल बघू शकता तुम्ही, मीडियम ठेवायचं, तेलाची फ्लेम आहे ती. त्याच्यानंतर कटलेट ह्या स्लरीमध्ये घ्यायचा, व्यवस्थित डीप करायचा आणि तो तेलात सोडायचा आहे. आणि मीडियमच ठेवायचा गॅस, मोठा करायचा नाही आहे. मोठा केला तर सगळा जळून जाईल वरनं, तर तो आतनं पण थोडासा व्यवस्थित शिजायला हवा. तर आता हे आपलं हे चीज सोया बीन कटलेट रेडी आहे, जे आपण फ्राय केलेले होते. ते तुम्ही आपल्या ह्याच्याबरोबर चीजी मेल्टबरोबर ट्राय करू शकतात, मेयोनीजबरोबर ट्राय करू शकतात किंवा टोमॅटो सॉसबरोबरही ट्राय करू शकतात. आता तुम्हाला मी एक इकडनं कापून दाखवते हे कटलेट. हे बघा किती कुरकुरीत झालेत. आता हे कट केल्यानंतर हे बघा तुम्ही पाहू शकता. तर असे हे चीज सोया बीन कटलेट नक्की ट्राय करा एकदा आणि मला सांगा कमेंट्स करून की कसे झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.